नमस्कार, कसे आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल, तुमच्या घरातल्यांची पण सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. चकली किंवा आपलं नेहमी आपण नाश्त्याला खातो ते थालीपीठ, दोन्हीसाठी मी एकच प्रमाण वापरून थालीपीठाची ही भाजणी किंवा चकलीची भाजणी आपण बघूया. एक किलो जाड्याचे तांदूळ घेतलेत मी आणि एक किलोला ही अर्धी किलो चण्याची डाळ घेतली. अर्धा किलो चणा डाळीला पाव किलो मूग डाळ आणि हे काही अख्खे गरम मसाले घेतलेत मी. एक मोठी विलायची घेतले, थोडीशी दालचिनीचे तुकडे आणि पाच लवंग आणि पाच काळ्या मिऱ्या. तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे मोठी विलायची नाही टाकलीत तरी चालेल, पण लवंग आणि मिरी आणि दालचिनी तर हवीच. एक साधारण अर्धी वाटी हे आपले जाड पोह्यांचे, आपण जे कांदे पोह्यांसाठी वापरतो ते पोहे, आणि तेवढंच साधारण अर्धी वाटी साबुदाणे घेतलेत. मी डाळी वगैरे सगळं धुणार नाही आहे, पण हे ना थोडंसं सुती कापड थोडं ओलं करून घ्यायचं आणि त्याच्याने ह्या सगळ्या डाळी आपण पुसून घ्यायच्या, तांदूळ पण पुसून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, वरनं जे काही सगळ्या पावडरी लावलेल्या असतात ना दुकानदार, डाळ जास्त दिवस टिकण्यासाठी म्हणा, ते निघून जातं. धुता आलं तर चांगलंच, पण ते धुणं आणि वाळवणं नाही शक्य होत. पण ओल्या कपड्याने पुसलं ना खूप फरक पडतो. थोडंसं वरनं जी पावडर हाताला आपल्या लागते ना ती नक्कीच निघून जाते. आणि भाजणी घा भाजतानाचा एकच छोटासा नियम असा आहे की भाजणी तुम्हाला कमी गॅसवर भाजायची. तांदूळ प्रत्येक गोष्ट वेगळी वेगळी भाजून घ्यायची, कमी गॅसवर भाजणं एवढं जर केलं ना चवीमध्ये खूप खूप फरक पडतो. थोडा वेळ खाऊ काम आहे हे, पण बरेचदा मी काय करते, एका बाजूला भाजणी चालू असेल ना तर दुसरीकडे दुसरं जेवण बनवणं चालू ठेवते आणि मग त्याच्यामध्ये भाजणी भाजायची कधी पण, म्हणजे आपला वेळ पण वापरला जातो. सतत काही हलवत राहायची गरज नाही आहे, पण हलवायला पाहिजे. कमी गॅस ठेवलात तर ते करपायची शक्यता नाही होत. हे तांदूळ माझे झालेले आहेत बऱ्यापैकी, थोडासा रंग बदलला आहे बघा, आणि मग काढून घेतलेत. आता ही मी अर्धा किलो डाळ घेतली चण्याची. डाळ पण भाजताना खूप काळजीपूर्वकच भाजायची, काळी पडून नाही द्यायची, नाहीतर मग ती चकली म्हणा किंवा थालीपीठ म्हणा रंग बदलतो त्याचा. उडीद वगैरे डाळ मी ह्यात नाही घालत. मला असं वाटतं ना उडीद डाळीमुळे थोडं मऊ होते तुमची चकली, त्यामुळे मी नाही वापरत. थोडं कमी गॅसवर छान कलर बदलापर्यंत आपल्याला ही भाजायची आहे. गॅस फास्ट केलात तर डाळ करपणार आणि चणा डाळ करपली तर मग रंग अजूनच खराब होतो सगळा भाजणीचा आणि चवीत पण फरक पडतो. आणि ही आता मूग डाळ, एक पाव किलो असेल, एक अर्धा किलो चणा डाळीच्या निम्मी म्हणजे पाव किलो किंवा दोनशे ग्रॅम अशी तुम्हाला मूगडाळ घ्यायची. मूगडाळ पण आपण कमी गॅसवर चांगली भाजून घेणार आहोत. डाळी भाजताना वास येतो, वासातनं समजतं. तांदूळ भाजताना थोडा आपण रंग बदलायला पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. डाळी मात्र तुम्ही रंग बदलला आणि वास ह्याच्यावर समजतं. कमी गॅसवरच ठेवायचे, अगेन गॅस मोठा नाही करायचा. छान रंग बदलला आपला, गुलाबीसर जरा झाला की मग काढून घ्यायची. मूगडाळ तशी लवकर भाजली जाते, चणा डाळ भाजायला थोडा वेळ लागतो आणि ही डाळ पण आहे कमी ना. आता आपण साबुदाणा आणि जाड पोहे हे सुद्धा घेणार आहोत. साबुदाणा तर अक्षरशः म्हणजे कमी गॅसवर भाजल्यावर अगदी त्यातनं तडतडायला सुरुवात होते, बघू शकता हलतायत दाणे. काढून घ्यायचं आहे लगेचच, खूप जास्त करपून नाही द्यायचा. आणि पोहेसुद्धा एकदम होतात लगेचच, कमी गॅसवरच भाजून घ्यायचेत. आणि आता काढून घेऊया आपण. हे सेम प्रमाण वापरून आणि सेम पीठ मी त्यातनं चकल्यासुद्धा करते आणि नाश्त्याला थालीपीठ बरेचदा आमच्याकडे खाल्लं जातं. भाजणी तयार असेल तर मग थालीपीठ पटकन केलं जातं, त्यामुळे हे मी करूनच ठेवते. आता हे एक किलो तांदूळ आणि हे सगळं वरचे जिन्नस घालून साधारण दोन किलो भाजणी आपली तयार होते. एक महिना दोन महिने खूप चांगलं चालतं हे. थोडंसं एक छोटंसं तेजपत्त्याचं पान मी घेतलं ह्या मसाल्यामध्ये, मगाशी दाखवायचं राहिलं होतं. खूप छान भाजणी माझी भाजून झाले बघा, घरभर वास पसरलाय. भाजणी झाल्यानंतर शक्यतो ज्या दिवशी भाजाल त्याच दिवशी दळून आणायचा प्रयत्न करा. जर ती भाजलेली भाजणी राहिली घरी ना तर नरम वगैरे पडतात डाळी, त्यामुळे शक्यतो त्या दिवशी दळून आणायचा प्रयत्न करा, कारण लगेचच हवाबंद डब्यामध्ये ठेवलं पीठ तर ते टिकतं पण चांगलं. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर, ते पूर्णपणे फ्री आहे. धन्यवाद.